संख्या कमी असताना छगन भुजबळ साहेबांनी काय केलंय उभ्या महाराष्ट्राने बघितले, बाजूलाच बसलेत. त्यामुळे संख्येवरती बोलून मुद्दामून चिमटे काढायचे याच्याने काय फरक पडणार नाही. पण निदान अध्यक्षपदाचं आपण जेव्हा सन्मान करण्याकरता, त्यांचं अभिनंदन करण्याकरता उभे आहोत, कमीत कमी त्याचं भान राखून तरी भाषण करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपला भा आपला सन्मान राहिला बाजूला आणि दुसरा इतिहासच मागे पुढे येत होता. तेव्हा तेव्हा आम्ही मनापासून आपलं आम्ही मनापासून आपलं अभिनंदन करतो.
शिरसाट साहेब बसा बसा बसा.
मी हे हे विश्वप्रवक्त्यांच्या खालीच आहेत अध्यक्ष महोदय, म्हणून मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि आपण मागच्या अडीच वर्षात जी परंपरा पाळली तीच परंपरा याच्या पुढे कायम ठेवाल आणि आपल्या दालनात आल्यावरती चांगली कॉफी आणि ताजमधले केक हे अजूनही आम्हाला मिळतील. आणि ज्या हसऱ्या चेहऱ्याने आपण इथे बसता त्याच हसऱ्याने तिथे बसून आम्हाला न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि संख्येवर न जाता छगन भुजबळांचं उदाहरण आम्ही पाळू एवढीच या ठिकाणी आपल्याला सांगतो. मुख्यमंत्र्यांनी मांडलेल्या
दोन दोन मिनिटं,
माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडले
दोन मिनिटं पत्र पाठवा. बोला बोला बोला.
माननीय मुख्यमंत्र्यांनी
ठीक आहे, बसा.
माननीय मुख्यमंत्री यांनी मांडलेल्या अभिनंदनाच्या ठरावावरती मी इथे बोलण्यासाठी उभा राहिला आहे. मागच्या अडीच वर्षात आपल्यासमोर उभा असताना आपण जे न्यायदानाचं काम केलं त्याचं खरोखरच कौतुक करायला पाहिजे. खास करून जेव्हा वरती आपले वाद चालू होते दोन पक्षांचे, त्याच्यामध्ये आपली भूमिका जी नॉन बायस्ड होती त्याचं तर मनापासून कौतुक केलं पाहिजे. पण मला सर्वात कौतुक याचं वाटतं की आपण तिथे दिलेला निर्णय हा सर्वोच्च न्यायालयात देखील पेच पडलेला निर्णय आहे की त्याच्यातनं ते मार्गच काढू शकले नाहीत. त्यामुळे आपल्या न्यायदानाचं कौतुक सर्वोच्च न्यायालयाने केलं आणि आपली नेमणूक आता नवीन टेन्थ शेड्यूल इम्प्रुव्हमेंट कमिटीमध्ये झालेली आहे. ही गोष्ट खरी आहे की टेन्थ शेड्यूलमध्ये इम्प्रुव्हमेंट व्हायला पाहिजे, नाही तर पक्ष टिकणारच नाहीत. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या संख्येवरती बरेच जणांनी बरेच जण बोलले, बरेच जण जे काय बोलले ते मला कौतुक वाटतंय देवेंद्रजी फडणवीसांचं. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस, दोन हजार एकोणीस नंतर जे काय अदला बदल झाले, पण कधीही त्यांच्या वागण्यात दोन हजार चौदा साली ते मुख्यमंत्री झाल्यानंतर कधीही कुठेही बडेजावपणा नव्हता.
एक प्रकारची सगळ्यांना सांभाळून घेण्याची त्यांची सवय होती आणि ती सवय म्हणूनच ते आज बोलले की विरोधी पक्षाशी संवाद साधायला हवा. मी कायम बाहेर म्हणत आलोय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपलेपणा होता, पण आजकाल बघायला मिळतो तो द्वेष. मुख्यमंत्री महोदय, आपल्या तोंडातनं हा शब्द जेव्हा येतो की संवाद साधायला हवा, तेव्हा आपण सभागृहाचे नेते आहात, हा सभागृहाचा शब्द आहे असं मी मानतो. विरोधी पक्षाची संख्या किती आहे फार फार काय डोक्यावर मनावर घेण्यासारखं नाही आहे. संख्या कमी असताना छगन भुजबळ साहेबांनी काय केलंय उभ्या महाराष्ट्राने बघितलं, बाजूलाच बसलेत. त्यामुळे संख्येवरती बोलून मुद्दामून चिमटे काढायचे त्याच्याने काय फरक पडणार नाही. पण निदान अध्यक्षपदाचं आपण जेव्हा सन्मान करण्याकरता, त्यांचं अभिनंदन करण्याकरता उभे आहोत, कमीत कमी त्याचं भान राखून तरी भाषण करायला पाहिजे होते. अध्यक्ष महोदय, आपला भा आपला सन्मान राहायला बाजूला आणि दुसरा इतिहासच मागे पुढे येत होता. तेव्हा तेव्हा आम्ही मनापासून आपलं आम्ही मनापासून आपलं अभिनंदन करतो.
शिरसाट साहेब बसा बसा बसा.
मी हे हे विश्वप्रवक्त्यांच्या खालीच आहेत. अध्यक्ष महोदय, म्हणून मी आपलं मनापासून अभिनंदन करतो आणि आपण मागच्या अडीच वर्षात जी परंपरा पाळली तीच परंपरा याच्या पुढे कायम ठेवाल आणि आपल्या दालनात आल्यावरती चांगली कॉफी आणि ताजमधले केक हे अजूनही आम्हाला मिळतील आणि ज्या हसऱ्या चेहऱ्याने आपण इथे बसता त्याच हसऱ्याने तिथे बसून आम्हाला न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि संख्येवर न जाता छगन भुजबळांचं उदाहरण आम्ही पाळू एवढीच या ठिकाणी आपल्याला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विधानसभा निवडणुकीत प्रचंड मोठा विजय मिळवल्यानंतर महायुतीचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचा सहा डिसेंबर रोजी शपथविधी पार पडला. त्यानंतर आता नवनिर्वाचित आमदारांनी आज राहुल नार्वेकर यांची पुन्हा एकदा विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड केली आहे. कुलाबा मतदारसंघातून विजय झालेले भाजपचे राहुल नार्वेकर यांना सलग दुसऱ्यांदा विधानसभेचे अध्यक्ष होण्याची संधी मिळाली आहे. नार्वेकरांच्या निवडीनंतर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विरोधी पक्षातील आमदारांनी अध्यक्षाच्या अभिनंदन ठरावावर भाषण केले. दरम्यान विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे अभिनंदन करताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ताजमधील केक आणि कॉफीचा केलेला उल्लेख सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. भाजपाच्या राहुल नार्वेकर यांची आज विधानसभेच्या अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली. यावेळी नार्वेकरांचे अभिनंदन करताना जितेंद्र आव्हाड म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी मांडलेल्या अभिनंदनाच्या ठरावावर बोलण्यासाठी मी उभा आहे. मागच्या अडीच वर्षात तुम्ही जे न्यायदानाचे काम केले त्यांचं खरोखरच कौतुक करायला पाहिजे. खास करून जेव्हा न्यायालयात दोन पक्षाचे वाद चालू होते त्यामुळे आपली भूमिका निष्पक्ष होती. पण मला सर्वात जास्त कौतुक याचे वाटते की आपण दिलेल्या निर्णयामुळे सर्वोच्च न्यायालयालाही पेच पडला आहे, त्याच्यामुळे ते मार्गच काढू शकले नाहीत. आपल्या न्यायदानाचे कौतुक सर्वोच्च न्यायालयाने केले.
यावेळी बोलताना आव्हाड पुढे म्हणाले की विरोधी पक्षातील आमदाराच्या संख्येवर बरेच जण बोलले आहेत. अशात आपण विधानसभेच्या अध्यक्षाचे अभिनंदन करायला उभे आहोत याचे भान तरी असायला पाहिजे. अध्यक्ष महोदयाचा सन्मान राहिला बाजूला, हे दुसराच इतिहास मागे पुढे करायला लागले आहेत. आम्ही मनापासून अध्यक्षाचे अभिनंदन करतो. आपण मागच्या अडीच वर्षात जी परंपरा पाळली ती कायम ठेवा. आपल्या दालनात आल्यानंतर चांगली कॉफी आणि ताजमधील केक अजूनही आम्हाला मिळतील, तसेच न्यायही द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो.